हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आमचे जेवण वगैरे झालेले आहे आणि मी माझं नाईटला किचन क्लिनिंग कशी करते ती तुम्हाला मला दाखवायची आहे. तर आपण बघा, किचन जर आपण भांडे तसेच ठेवले किंवा आपलं ओला कचरा तसाच ठेवला तर चिलटं, पावसाळ्यामध्ये चिलटं होण्याचं प्रमाण खूप असतं. तर चिलटे घरात होऊ नये म्हणून मग रात्रीची कशी क्लिनिंग केली पाहिजे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चिलटे नको व्हायला म्हणून आपण काय काय केलं पाहिजे, चला मी नाईट रुटीन माझं तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हाला दाखवते. चला मग. तर इथं मग पाहू शकता हे चिलटं, छोटे छोटे चिलटं असतात. तर मी आता हे धुवून ठेवले. तर ओलं जिथं ओलं राहतं, तेलकट राहतं, खरकटं राहतं, अशा ठिकाणी चिलटे होतात. तर हे चिलटे असे तुम्हाला पाहायला मिळतील. ओला कचरा, जिथं ओला कचरा आहे तिथंसुद्धा हे चिलटे होतात. तर बेसिंगमध्ये भांडे ठेवू नका, कारण की त्यानेसुद्धा चिलटे होतात आणि झुरळाचं प्रमाणसुद्धा होतं. गॅससुद्धा क्लीन झाला पाहिजे. तर हा किचन ओटा पूर्ण आता तुम्हाला असा दिसत आहे. आता पूर्ण आवरून मी तुम्हाला दाखवते मी कसं आवरून घेते रोज रात्री. चला मग. तर मी आता पहिल्यांदा तर काय करणार आहे, जेवणाची भांडी जी असतात ना आपण ती क्लीन करून घेतली पाहिजे, कारण की जेवणाची भांडी खरकटी ठेवली ना तर आपल्या घरामध्ये झुरळाचं प्रमाण खूप जास्त होतं आणि आपल्याला असं वाटतं का झुरळ कसं काय होता, कसं काय होत आहे, पण आपण ना जेव्हा खरकटी भांडी ठेवतो ना तर ते ड्रेनेज असतं ना, पाईप जो असतो ना, तर त्यांना कसं खायला अन्न मिळतं, म्हणून मग ते आपल्या वरती बेसिंगमधून येत असतात, घरामध्ये प्रवेश करतात. त्याच्यामुळे मग सर्वात जास्त प्रमाण हे बेसिंगमध्ये भांडे ठेवल्याने होतं झुरळांचं. तर म्हणून मग ना मी रोज रात्री कितीही टाईम झाला तरी पण मी किचनमध्ये अजिबात भांडे ठेवत नाही, बेसिंगमध्ये अजिबात ठेवत नाही. बेसिंग क्लीन करून ठेवायचा आणि अगदी मी तुम्हाला लास्टपर्यंत सांगते की बेसिंग कसा ठेवायचा क्लीन. तर मी म्हणून ना आधी पहिल्यांदा तर सुरुवात आपल्या भांड्यांपासून करायची. तर मी भांडे एकदम क्लीन आणि नीट घासून घेत आहे, व्यवस्थित ठेवून देणार आहे, म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत भांडे सुकूनसुद्धा जातात. तर त्याच्यामुळे मग मी क्लीन करत आहे भांड्यांना. तर हे भांडे ना क्लीन झाले का म्हणजे आपल्याला पुढच्या कामं व्यवस्थित पटकन आणि किचन क्लीन होतं. जेव्हा भांडे वगैरे किचनमधले सर्व क्लीन झाले ना तर अर्धं किचन आपलं क्लीन होऊन जातं आणि व्यवस्थित दिसतं टापटीप. तर त्याच्यासाठी ना प्रत्येक गृहिणीने असंच आपलं किचन ओटा आहे ना रात्रीच्या रात्री क्लीन केला पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये झुरळं होणार नाही आणि त्या झुरळामुळेच आपल्या मुलांना आजारसुद्धा होता. म्हणून मग आपण हे केलंच पाहिजे, आपल्यासाठी, आपल्या घरातल्या परिवारासाठी केलं पाहिजे. तर मग मी तेच आता बघा पाहू शकता सर्व भांडे माझे घासून झालेले आहे. मग मी सर्व ओला कचरा आहे ना एका पिशवीमध्ये भरते आणि तो लगेचच डस्टबिनमध्ये टाकून येते. कोणी कोणी काय करतं रात्रभर ठेवतं. आमच्या इथं पार्किंगमध्ये डस्टबिन असतं ओला सुक्या कचऱ्याचे, म्हणून मी लगेच टाकायला देते. घरामध्ये अजिबात ठेवत नाही कचरा, रात्रीच तो तिथं डस्टबिनमध्ये आम्ही टाकून येतो.
तर लगेच मी बेसिंग घासायला घेतलं आणि बेसिंग ना जेव्हा आपण एक दोन वेळेस तीन वेळेस जेव्हा भांडे घासू ना तर बेसिंग हा हे घासूनच घ्यायला पाहिजे आपल्या भांड्यांनंतर, कारण की व्यवस्थित घासलं ना तर त्याच्यावरती बघा असं तेलकटपणा येत नाही, एकदम आपलं बेसिंग ना नव्यासारखं दिसतं अगदी. म्हणून ना आपण जेव्हा जेव्हा भांडे घासू ना तेव्हा आपण किचन ओट्या बेसिंग हा क्लीन करून घेतला पाहिजे. आपले जे नळ आहे ना ते सुद्धा आपण क्लीन करून घेतले पाहिजे. तर मी अशा पद्धतीने असं रोज करत असते, बेसिंग घासते, नळसुद्धा घासून घेत असते. घासणी फिरून घ्यायला काय किती वेळ लागतो आपल्याला नाही का, मग त्यावेळेस मग आपण पटकन करून घ्यायला पाहिजे. तर म्हणजे व्यवस्थित पण राहतं ना आपल्याला ना खूप, म्हणजे नंतर मग जास्त डीप क्लिनिंगची गरज पडत नाही. जर ह्या क्लिनिंग रोजच्या रोज केल्या ना तर आपल्याला डीप क्लिनिंगची गरज पडत नाही. तर त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने मी रोज रात्रीचे हे किचन दुपारचे रात्रीचे असं क्लीन करत असते बेसिंग एरिया. तर अशा पद्धतीने हे सर्व मी क्लीन करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता सर्व पाण्याने बाजूचं घासून घेतलेले धुवून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून सर्व व्यवस्थित साबणाचं निघून जाईल आणि व्यवस्थित दिसेल. तर मी सर्व धुवून वगैरे घेणार आणि वायपरने पाणी सर्व काढून घेणार, म्हणजे जेणेकरून लवकर सुकून जाईल, ओलापणा राहील. म्हणजे सकाळी पूर्ण असं ड्राय किचन राहील, म्हणजे ओलेपणा अजिबात नको किचनवर आपल्याला. ओलं ओलं राहिलं ना तर एकदम इरिटेट वाटतं ते, म्हणून मग आपण आपल्या किचनवर ड्राय पण झाला पाहिजे. अशा पद्धतीने ओटा आवरत जा. आणि जर माठाचं पाणी निघत असेल ना तर काय करा, मी तर हे बघा हे माझं श्रीखंडाचा डब्बा आहे ना तर तो खाली व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी साचतं, मग आपण तो टाकत जायचं, म्हणजे जास्त साचून पण ठेवायचं नाही. जेव्हा जेव्हा आपण किचनमध्ये राहतो ना त्यातलं थोडंफार पाणी साचलं ना तरी पण ते फेकत जा, म्हणजे डास वगैरे चिलटं वगैरे तिथं होणार नाही. तर मी असं ठेवलेलं आहे, म्हणजे बाजूला आजूबाजू ओला पण होत नाही. तर इथं पाहू शकता किचन ओट्याचं किती क्लीन केलं आहे, बेसिंग एकदम चकाचक दिसत आहे. त्याच्यानंतर बेसिंग तर आपलं घासून झालं, त्याच्यानंतर आपला आहे नंबर गॅसचा. तर गॅस पण हा आपला रोज पुसून घ्यायला पाहिजे. तर मी मस्त छान एक लिक्विड बनवलेलं आहे, तर ते लिक्विडनीच मी स्प्रे करते आणि तो गॅस पुसून घेत असते. अगदी चकाचक निघतं, असं वाटतं की आपण आत्ताच गॅस घासून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी ते लिक्विड मला खूप यूजफुल आहे, म्हणजे पटकन झटपट माझी कामं होतात. तर जे वर्किंग वुमन असतील ना तर त्यांना खूप यूजफुल आहे. अशा टिप्स मी तुम्हाला देते की तुम्हाला खूप कमी वेळेमध्ये तुमचा किचन ओटा गॅस क्लीन करता येईल. तर असं लिक्विड बनवून ठेवत जा घरच्या घरी, बाहेरून विकत आणण्यापेक्षा. आणि सहसा ना बाहेरचं विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी ज्या गोष्टी होतात ना त्या गोष्टी केल्या पाहिजे आपण. उगाच जिथं पैसे लागतात ना तिथं तुम्ही खर्च करा. तर मग मी आता हे मस्त गॅस पुसून घेत आहे आणि अगदी घासून घेतल्यासारखं गॅस तुम्हाला दिसेल, मी तुम्हाला नंतर दाखवतेच. मग मी शेगडे पण व्यवस्थित पुसून वगैरे लावून देत आहे आणि छान मस्त माझा गॅस क्लीन झालेला आहे. त्याच्यानंतर मग एकदम महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस ओट्याखाली पुसून घेत जा, खरकटं वगैरे पडलेलं असतं ना, आपल्याला असं वाटतं आपण गॅस पुसला पण गॅस ओट्याखाली खरकटं जर असेल ना तर झुरळं खूप येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ना गॅस हा उचलून रोज रात्रीचं त्याच्या खालचं खरकटं काढून घेत जा, कारण की ते खरकटामुळे पण आपल्या ओट्यावर झुरळं राहतील. तर आपल्या ते लक्षात येत नाही कधी, पण ही गोष्ट तुम्ही नक्की करा. तर इथं मी माझं सर्व छान मस्त असं क्लीन झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता चकाचक झालं आहे, अगदी मस्त दिसतंय. तर त्याच्यानंतर मग मी काय करणार आहे, आता जे टोमॅटोज धुवून ठेवलेले आहे ना ते पटकन फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जे मी ऑनलाईन मागवलेले होते तर ते मी ना आता ठेवून घेत आहे पटकन. तर इतकं छान मस्त आलेले होते ना टोमॅटो, तर धुवून ठेवते मी नेहमी तसंच भाजीपाला कधीच फ्रीजमध्ये ठेवत नसते. तर तुम्ही पण तसंच करत जा, रात्रीच्या वेळेस ही कामं केली ना सकाळी आपल्याला पटकन का उरकून जातात. तर मी व्यवस्थित धुवून ठेवून दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग परत ती जाळी असते ना आपली भाजी धुवायची, ती व्यवस्थित धुवून वगैरे ठेवून दिली, म्हणजे सकाळपर्यंत ती सुकून जाणार. त्याच्यानंतर आता मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करणार आहे. तर ते पाणी कशासाठी गरम करते तुम्हाला दाखवतेच पुढे मी. तर पाणी गरम करायला ठेवते, मस्त थोडंसं उकळतं पाणी घेणार आहे. तर एकदम तुम्ही पण असं करत जा. आणि मी नेहमी असं नेहमी किचनला रोज करते, रोजच, कारण की तेलकट वगैरे असतं ना त्याच्यासाठी लागतं मला. मी तुम्हाला दाखवते काय करणार आहे. तर त्याच्यानंतर मग आपण इथं झाला ना किचनमध्ये आपण स्वयंपाक करता करता थोडंफार पडतं, तर ते मी सर्व आता झाडून वगैरे घेणार आहे. तर व्यवस्थित किचनमधलं काही थोडंफार खरकटं असेल ना त्याचे तुम्ही झाडून घ्या, खाली पडलेलं असेल तर. तर म्हणजे आपल्या घर क्लीन राहिलं ना म्हणजे झुरळं खाली येत नाही, फिरत नाही. त्याच्यामुळेच आपण जर थोडंफार असलं ना अन्न पडलेलं तर झुरळं खूप येतात आणि आपल्या घरामध्ये फिरतात, भांड्यांवर फिरतात, त्याने आपल्याला आजार होण्याची शक्यता असते. तर इथं मी मस्त छान झाडून वगैरे घेतलं आहे. आता जी साईड पट्टी आहे ना ती मला पुसायची राहिली होती तेव्हा, तर थोडीशी ती पण मी रोजच्या रोज असं हात फिरून घेत असते. आपण जिथं उभं राहतो ना तिथं थोडंफार खराब वगैरे होतं, तर त्या गोष्टी असतात. तर मग मी ते किचन असं साईड पट्टीसुद्धा व्यवस्थित रोज रात्री पुसून घेत असते. ओलेपणा वगैरे भांडे घासताना ते थोडंफार होतं ना ते सर्व क्लीन करून घेते. तर अशा पद्धतीने मी सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. तर इतकं छान मस्त दिसत होतं ना, तुम्हाला किचन पूर्ण दाखवते. आणि इथं आपलं पाणीसुद्धा तापलेलं आहे. तर आता ते पाणी मी काय करणार आहे, तर बेसिंग घासून झाल्यानंतर आता बेसिंगमध्ये आपल्याला थंड पाणी किंवा काही यूज करायचं नाही, त्यावेळेस लास्ट एंडिंगला ही प्रोसेस तुम्ही करा, जेणेकरून तुमचं किचन आता तुम्हाला आता अजिबात ओलं करायचं नाही, हात धुवायचे नाही, तर तिथं तुम्ही गरम पाणी ओतून द्या. सकाळपर्यंत अजिबात थंड पाणी तिथं ओतायचं नाही. तर अशा पद्धतीने मी रोज रात्री बेसिंगमध्ये पाणी ओतत असते गरम, तर तुम्हीसुद्धा असं ओतून द्यायचा. त्याच्यानंतर मग सकाळी काय हे माठ पण भरून ठेवते. तर माठ हा भरून ठेवला ना तर रात्री मस्त छान नॉर्मल थंड होतं, म्हणजे कसं दिवसभरासाठी पाणी मी भरून ठेवते. हा माठ मी धुवून ठेवलेला होता, आता मी भरून घेत आहे. आणि हा माठ भरून घेतला का रात्रभरात छान म्हणजे जास्त थंड पण नाही, कोमट पण नाही, असं मीडियम याचं पाणी राहतं, म्हणजे व्यवस्थित. आणि मुलांना मी माठातलंच पाणी प्यायला लावते, अजिबात फ्रीजमध्ये बॉटल ठेवत नाही. तर इथं पाहू शकता माझं बेसिंग इतकं चकाचक झालेलं आहे. नळ इथं पाहू शकता किती छान दिसत आहे. तर अगदी छान मस्त चमकते बेसिंग. तर अशा पद्धतीने मी रोज रात्री माझं किचन क्लीन करत असते. बेसिंग पाहू शकता, किचन ओटा पाहू शकता आणि इथं छान सर्व मी क्लीन केलेलं आहे चकाचक. आणि गॅस ओटा पण पाहू शकता किती चमकतोय, असं वाटतं की मी घासलेलंच आहे. तर अशा पद्धतीने मी रोज रात्री माझ्या किचनची क्लिनिंग करत असते. तर इतकं छान मस्त दिसत आहे ना, तर म्हणजे सकाळी
तेलकट वगैरे ठेवलं नाही, काही ओलं ठेवलं नाही ना, किचन एकदम क्लीन ठेवला ना, एकदम असं काहीच वस्तू ओल्या नाही, काही नाही. बेसिंग पण मग पाणी टाकून दिलेलं आहे, म्हणजे चिलटं वगैरे होत नाही. आपली घासणीसुद्धा धुवून ठेवायची, जाळीही धुवून ठेवली, वॉश केली, बाकीचं सर्व इथलं क्लीन केलेलं आहे. आणि मग अशा पद्धतीने क्लीन ठेवलं ना तर चिलटे अजिबात होत नाही. तर म्हणून मग मी नेहमी असं क्लीन करत असते रोज रात्री झोपताना. आणि मग बघा सकाळी म्हणजे काहीच आपल्याला चिलटं नाही, काही नाही घरामध्ये. आणि अगदी माझ्या घरात चिलटंच नाही तुम्हाला दिसणार. तर मी असे क्लीन ठेवत असते. तर इथं पाहू शकता, तर तेव्हा फक्त टोमॅटोज होते ना, तेव्हा थोडीशी चिलटं झाले होते, पण आता एकदम क्लीन आणि काही ओलं राहिलं का तेव्हाच होतात. तर माझा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.